मित्रांनो, चार खाणीमध्ये हा जीव जन्माला येतो. सगळ्याच सजीवांना जगावं वाटतं, पण जगू दिल्या जात नाही. शुभ आणि अशुभ अशा दोन वासना माणसात आहेत. शुभ वासना झाली तर परमेश्वर भेटतो आणि अशुभ वासना झाली तर अनर्थ घडतो. त्यामुळे आपण ठरवा आपल्याला कोणती वासना पाहिजे. एक दिवस या देशावर संकट येणार आहे. त्यामुळे तीन गोष्टी जपून वापरा. एक पाणी, दुसरं वाणी आणि तिसरी वीज. दारुड्याच्या बायका लई इज्जतवान असतात. जर तिच्या नवऱ्याला कोणी बेवडं म्हणलं तर ती बाई सहन करत नाही. म्हणते बेवडा आहे, नालायक आहे, पण दिलदार आहे. ह्या जगात दोनच माणसांना बायका चांगल्या भेटतात, एक राजकारणी आणि दुसरा दारुड्याला. शाळेतील कॉलेजमधील शिक्षण घेणाऱ्या पोरांनी दंगलीपासून दूर राहा, मोर्चापासून दूर राहा, कारण त्यामध्ये जर कोणी पकडले गेले तर तुमचं आयुष्य बर्बाद झाल्या. जर एखाद्या आईबापाला एकुलता एक मुलगा असेल आणि तो जर जेलमध्ये गेला तर त्या आईबापावर किती वाईट दिवस येतील हे लक्षात ठेवा. राजकारणी लोकांना काहीही तुमचं घेणं देणं नसते, फक्त तुमचा वापर करून घेऊन त्यांची वेळ निघून निभवतात. घरात वापरत असताना, वागत असताना आपल्या मुलाबाळांशी संवाद साधा, आपल्या मुलाबाळांवर लक्ष ठेवा. आजकाल 80% पोरी इंस्टाग्रामवर आहेत, हे आईबापाने बघायला पाहिजे. आपली मुलगी किंवा मुलगा मोबाईलमध्ये काय बघतो, काय करतो याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आजचा दिवस उद्या येणार नाही, उद्याचा दिवस परवा येणार नाही, म्हणून आजच्या दिवशी आपले कर्म चांगले करा. तुमचा येणारा पुढील दिवस सुखाचा येईल. जो माणूस आपल्या जीवनात त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, त्याची कमाई कमी प्रमाणात आहे, त्याला समाजात आणि घरातही किंमत नसते. हे सत्य आपण विसरू शकत नाही. मित्रांनो, या जगात तुम्हाला दुसरं कोणी पराभूत करू शकत नाही, तर तुम्हीच तुम्ही स्वतःला पराभूत करता. तुम्हाला दुसरं कोणीच जिंकूनही देत नाही, तर तुम्हीच तुम्हाला जिंकून देऊ शकता, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आयुष्यात पैशाने जोडलेली माणसं जेवढा आनंद देतील त्यापेक्षा तुमच्या स्वभावाने, आपुलकीने आणि प्रेमाने जोडलेली माणसं दुप्पट आनंद तुमच्या आयुष्यात देत असतात. कारण वस्तू ह्या पैशाने विकत घेता येतात, पण माणसं ही प्रेमाने व स्वभावाने जिंकल्या जातात.
आपल्या मुलामुलींना सांगा, तुम्ही खूप शिका, खूप मोठे व्हा, मोठ्या पदावर जा, मोठी नोकरी करा, पण आपल्या बापाचा अपमान होणार नाही, त्याला स्वाभिमानाने जगता आले पाहिजे असे वागा. म्हणजे त्या बापाने तुम्हाला जन्म घातल्याचे सार्थक होईल आणि तो बाप, आईवडील आनंदात राहतील.